बातमी आहे राजकीय आंदोलनाची. पुण्यात नुकत्याच केंद्रीय मंत्री स्मृती इराणी बालगंधर्व नाट्यगृहात आल्या होत्या, तेव्हा राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या वैशाली नागवडे यांना भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आणि भाजपच्या तीन कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा चुकीचा नोंदवल्याचे सांगत त्यांच्या निषेधार्थ आज भाजपने पुण्यातील अलका चौकात राष्ट्रवादीच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू केले आहे. तर राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांना मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीकडूनही बालगंधर्व चौकात मूक आंदोलन सुरू केले आहे. पुण्यात असे परस्पराविरोधात दोन आंदोलने सुरू आहेत.
पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने पुण्याची संस्कृती बिघडवण्याचं काम केलंय. सगळ्या पुणे शहरामध्ये राष्ट्रवादीच्या गुंडांनी दहशत माजवली आहे, दादागिरी चालू आहे, कार्यकर्त्यांना मारहाण होत आहेत, कार्यक्रमांमध्ये व्यत्यय आणून गोंधळ घालण्याचा प्रयत्न चालू आहे आणि सगळीकडे ही दहशत झाली आहे. या पुणे शहरामध्ये त्यांनी माजवलेल्या दहशतीच्या विरोधात, गुन्हेगारीच्या विरोधात, दादागिरीच्या विरोधात आजचं आंदोलन आहे. परवा केंद्रीय मंत्री महिला नेत्या स्मृती इराणी पुण्यामध्ये आल्या, त्यांच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी बसून कट रचला आणि त्या कार्यक्रमामध्ये काही कार्यकर्ते पाठवून गोंधळ घातला. हा कार्यक्रम थांबवून त्यांच्यावरती हल्ला करण्याचा कट त्यांनी केला. याच्या विरुद्ध पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये. कुठलाही गुन्हा आजपर्यंत राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांच्या विरुद्ध दाखल झालेला नाहीये. यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्यांनी कट रचला आणि बालगंधर्व रंगमंदिरमध्ये महिलांना, कार्यकर्त्यांना पाठवून आमच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला. हॉटेल जे डब्ल्यू मॅरियटमध्ये दीडशे ते दोनशे कार्यकर्ते घुसले आणि स्मृतीजींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यावरती देखील एकदम साधे कलम लावण्यात आले. दीडशे ते दोनशे लोक स्मृतीजींना निवेदन देण्यासाठी कशाला लागतात, त्यांचा काय कट होता याचा तपास झालेला नाहीये. म्हणून आमची मागणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, ज्यांनी याचं नियोजन केलं, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या शहरामध्ये जे गुन्हेगार गुन्हेगारांना पोचलं जातंय, राष्ट्रवादीच्या गुन्हे गुंडांना पोलिसांकडनं अभय दिला जातो, महाविकास आघाडीकडनं अभय दिला जातो, तो थांबला पाहिजे आणि शहरामध्ये शांतता पुन्हा एकदा प्रस्थापित झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.